दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आहे तुमचं?
विश्वास बाबूराव ढेंगळे.
बरं, गाव कोणतं आहे?
हे ढेंगळेवाडी, सुकाळवाडी.
बरं बरं. आम्ही सध्या आवाज सर्वसामान्य जनतेचा या न्यूज चॅनलमधून आलो आहे. तर आम्ही एक जिल्हा परिषदेचा आता पंचायत समितीच्या ज्या निवडणुका पुण्यामध्ये आहेत तर याचा आम्ही सर्वे करतोय. तर आता देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे आणि सुनीताताई बोराडे ह्या समोरून उभ्या आहेत. तर आपली पसंती कोणाला असेल आणि आपलं मत कोणाला द्यायला आपण काय सांगाल?
आपल्या देवराम लांड्याची जी सून आहे ना, तिला आम्ही मतदान करू.
बरं, देवराम लांडेंचं काम काय आहे आणि सुनबाईंचं काम काय आहे आता?
नाही, देवराम लांड्यांचं काम म्हणजे कसं, ते आमच्या समाजाचे खरं आधारस्तंभ आहेत. आणि त्यांची सून त्यांनी तयार केली चांगली. ते शिक्षण पण आहे, तसं काय अंगठा छाप नाही आहे, शिकलेली आहे ती पोर. त्यामुळे तिला निवडून देणे योग्य आहे.
मला सांगा, देवराम लांडेंनी आतापर्यंत काय कामं केलेत आपल्या भागामध्ये? काही एखादं असं काय असेल तर?
काम म्हणजे असं काय काही समाजाचं आपलं जातीवाद काय तयार झाला, शासनाकडून काय समजा योजना काय मिळायचं बंद व्हायच्या आल्या, तर ते पुढाकार घेऊन ते हाणून पाडतात.
बरं, मला एक सांगा, आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सुनबाई काम करेल का? काय वाटतंय आपल्याला?
करेल.
आता
असे मनुष्य तयार करायचा असतो. त्यांनी ते जसे डॅशिंग आहेत तसे ते सुनेला डॅशिंग बनवतील.
बरं, आपलं मतदान कोणाला होईल?
हे आपलं लांड्याच्या सुनेला.
धन्यवाद.